पातोळी केली होती, अ, जे जी एस बीचं ऑथेंटिक हे आहे आणि ते तांदूळ पिठी म्हणजे उकडीचा मोदक जसा करतो तसं हळदीच्या पानामध्ये ते करतात तसं. तर.
मी वर्षा धोबाडा, लेकटाऊन बिबेवाडीमधून आली आहे आणि मी बनवलं होतं मँगो मिलीजुली. अ, त्याच्यामध्ये टार्ट बनवले होते अ, आणि फिरणी होती आणि त्याच्यामध्ये गुलाबजाम केले होते आणि ते पण मँगोनी स्टफ केलेले होते.
स्वाती जोशी. मी मँगो मूस टार्ट बनवले होते. तर बेक केलेले टार्ट होते, त्याच्यामध्ये मूस केलं आणि वरती मँगोने डेकोरेट केलं. बेकिंगला पंधरा मिनटं लागले, त्याची आधी तयारी, मूस करायला एक दहा मिनटं आणि सर्व करण्यासाठी पाच दहा मिनटं.
श्रीखंड केला होता घरच्या दह्यानी आणि तिच्यामध्ये साखर न टाकता खडी साखरेची पावडर टाकली होती, जो हेल्थसाठी फार चांगली असते. ओके.
माझं नाव जुई कामेरकर. मी आता खरवस मँगो रोल केलेला. अ, खर खरवस करून त्याच्यात आतमध्ये अ, आंब्याचा जाम भरलेला.
अ, सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी रवी सहाने, मनसे पुणे शहर सचिव. गेले अनेक वर्ष आपण येथे थेट शेतकरी ते ग्राहक आंबा महोत्सव आयोजित करत आलेलो आहे. याचं नावच मुळात आहे महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव आणि आज महाराष्ट्र दिन आहे. या दिनाचं औचित्य साधून आज आपण येथे महिलांसाठी खास पाककला अ, स्पर्धा आयोजित केली होती आणि ती आंब्यापासून बनवलेल्या पदार्थांची पाककला स्पर्धा आयोजित केली होती. आज आंबा महोत्सवामध्ये ही प्रथमच ही स्पर्धा आपण आयोजित केली होती, कारण की आंबा महोत्सवामध्ये अ- अनेकदा ब- बरेचसे लोक येतात आणि आंबे खरेदी करतात, पण आंब्यापासून काय काय पदार्थ बनतात हे सर्वांनी आज इथे पाहिले. आज एकूण ज्या महिला अ, सहभागी झालेल्या आहेत त्यांनी एक- अक्षरशः आम्ही कधी पाय पदार्थ पाहिले नाही असे पदार्थ त्यांनी बनवले आणि खूपच उत्तम आणि खूपच स्वादिष्ट आणि गोड होते. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ त्यांनी बनवलेत. अ, या आमच्या कार्यक्रमाला आमचं स सहकार्य केले करुणाताई पाटील यांनी, माझे मिसेस पण सहभागी आहे, आमचे गणेश सातपुते यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मी सर्वांचं स्वागत करतो आणि अ, मी शुभेच्छा देतो सर्वांना महाराष्ट्र महाराष्ट्र दिनाच्या. धन्यवाद.
आरती सहाने. आम्ही अ, गेले सोळा सतरा वर्ष झाली ते आंबे आंबा महोत्सव भरवतो, महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव. तर यामध्ये आम्ही आंबे खा लहान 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 मुलांची आंबे खा स्पर्धा तर घेतोच, पण यावर्षी नवीन काहीतरी करू इच्छिलं म्हणून इथे या महिलांना आम्ही आंबेपासनं काय काय पदार्थ बनवता येईल, आम म्हणजे आंब्याच्या पाककला त्याची स्पर्धा आज घेतलेली आहे आम्ही ती. तर इथे भरपूर महिला आलेल्या आहेत आणि छान छान महिलांनी अ, छान छान पदार्थ करून आणलेले आहेत. आणि त्यामध्ये आता आम्ही तीन क्रमांक काढणार आहे महिलांचे.
जी उत्तीर्ण आहे त्यांना बक्षीस म्हणून आंब्याची पेटीच आम्ही देणार आहोत.
रवी सहाने हे आंबा महोत्सव तर गेले सोळा सतरा वर्ष करतात, पण आंबा महोत्सवाच्या माध्यमातून सोशल ॲक्टिव्हिटीजसुद्धा पक्षाच्या माध्यमातून ते करत असतात. त्यांचं खरं या दिनानिमित्त कौतुक. या ठिकाणी सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जैन काकू आलेले आहेत. मला सगळ्यात ते बेस्ट वाटतंय. त्यांनी ते सहभाग घेतलेला आहे, निर्णय लागणार आहे. खरं पेढ्यापासून खरवसापर्यंत आंब्याचे फ्लेवर असलेले सगळ्या गोष्टी होत्या स्पर्धेमध्ये, पण जैन काकू या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या जैन काकू यांनी मराठी पद्धतीने नऊवारी साडी घालून जो मराठी दिन साजरा केला जातो तो आमच्या पक्षाला आणि माननीय राजसाहेबांना अपेक्षित आहे की इतर कुठलाही अमराठी असू द्या, पण आमच्या संस्कृतीमध्ये तो मर्ज झाला पाहिजे, ती संस्कृती त्याने अडॉप्ट केली पाहिजे. आणि त्या पद्धतीने मला ह्या ॲक्च्युली महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव आणि महाराष्ट्र दिनाचं खरंच काय ते लक्ष लक्ष वेधण्यासारखी गोष्ट असेल तर ते जैन काकू आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आता मला असं वाटतं की आंबा महोत्सवाच्या माध्यमातून त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करणार आहे. आणि या ठिकाणी ज्या सगळ्या महिला आलेल्या आहेत की ज्यांनी हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने सहाने परिवाराला जोडले जाऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्या परिवाराचं सुद्धा सहर्ष स्वागत. आणि दुसरं, आजचा जो महाराष्ट्र दिन कामगार दिन आहे, तर तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आणि इतर लोकांना ज्यांनी जैन बाबींसारखी आमची संस्कृती स्वीकारलेली आहे त्या सगळ्या मराठी माणसांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, महाराष्ट्र दिवसच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी शीला अय्यर आहे, पण इकडचे आहे पुण्यात. तीस वर्ष झालं मला आता. मराठी पण खूप चांगलं येते आणि हे महोत्सव खूप छान झालं. आंब्याचा महोत्सव खूप आवडला मला आणि पाक पाककलाच्या स्पर्धा झाला, ते खूप खूप छान छान स्वयंपाक केलेला आहे सगळे लेडीज का. म्हणजे डिफिकल्ट झालं मला, काफी डिफिकल्ट झाला की निर्णय घ्यायला, म्हणून मी आता पण खूप आंबे कोण वापरले, कुठला डिशमध्ये खूप आंबे आहे त्याचं तिला मी बक्षीस दिलेली आहे.
मागाशी माझं बोलताना एक राहिलं की आता हा जो महोत्सव आहे, महोत्सवामध्ये पाककला स्पर्धा आहे आणि आपण मराठी दिनानिमित्त महाराष्ट्र दिनानिमित्त करतोय. आणि ह्या, ह्या पाककला स्पर्धेचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, स्पर्धक सुद्धा तुम्ही आहे ना बेस्ट चेन्नईवाले आहेत, अय्यर मॅडम आहेत. आणि अय्यर मॅडम त्याचं मी मराठी बघितलं तर खरंच मराठी अस्खलित आणि शुद्ध मराठी त्या बोलतायत. आणि मग आम्हाला जे अपेक्षित आहे ना तो हा हा प्रकार अपेक्षित आहे की हा मराठीपणा असला पाहिजे, तो अय्यर मॅडममध्ये दिसतोय. आणि त्यांनी सगळे पदार्थ खाल्लेले आहेत आणि त्यांनी म्हटल्यात आत्ता की त्या पदार्थांमध्ये जास्त ज्या ठिकाणी आंबा वापरला आहे त्याचा जास्त मी विचार केलेला आहे. आणि मला वाटतं सगळ्यांकडे आंबा आहेच आहे, पण जास्त कुणाकडे मला माहीत नाही, ते आता तुम्ही जाहीर करा.